Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. तुळजापूर प्रतिनिधी. तुळजापूर तालुक्यातील बेकायदेशीर वीटभट्ट्या चालकांना अभय दिल्याप्रकरणी आज तगायतपर्यंत कोणतीही कारवाई झाली नसल्यामुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी दिनांक सात जुलै रोजी प्रदर्शन महामंडळ लातूर यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येत असल्याबाबत सादर निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांच्या वतीने अनेक वेळेस पत्रव्यवहार करूनही तुळजापूर तालुक्यातील अवैध वीटभट्ट्या विना परवाना घेतल्या असून अवैध वीटभट्टीमुळे त्या परिसरातील जमिनींना पीक होत असून सदर वीटभट्टी चालकांनी कायदेशीर परवानगी न घेता खुलेआम वीटभट्टी चालक अवैधरित्या व्यवसाय करून शासनाची लाखो रुपयाचा कर व शेतकऱ्यांचे शेतीची आर्थिक नुकसान करत आहेत. याबाबत अनेक वेळेस आंदोलन, आत्मदहन करूनही कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तसेच तुळजापूर तहसीलदार यांनी सदर कारवाई करण्याचा अधिकार माननीय प्रदर्शन महामंडळ लातूर यांच्याकडे असल्याचं लेखी पत्र दिले असून साधारणतः दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन पण कारवाई केली जात नसल्यामुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने दिनांक अकरा ऑगस्ट रोजी प्रदर्शन महामंडळ लातूर या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी दिले आहे. सदर निवेदनावर गणेश पाटील यांची स्वाक्षरी आहे. चौकट या संदर्भात कारवाई करण्याचे अधिक तहसीलदार यांच्याकडे असून आमच्या कार्यालयाने अनेक वेळेस संबंधित तहसीलदार यांना पत्रव्यवहार केले आहेत, त्याबाबत कारवाई करण्याचे अधिकार त्यांचे आहेत. परमेश्वर कांबळे, प्रदर्शन महामंडळ लातूर. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव. Voice recorder Afreen Bagwan.
तालुक्यामध्ये ज्या अवैध वीटभट्ट्या आहेत त्याच्यामुळं पूर्ण तालुक्याच्या लोकांना त्रास होत आहे आणि म्हणून जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती यांनी आत्मदहन दहनासारख्या अनेक वेळा प्रयोग केला, पण त्यांचं मागणं कोणीही मान्य केलेलं नाही. तहसीलदार तुळजापूर आणि जिल्हाधिकारी धाराशिव यांनी स्पष्टपणे असं पत्र दिलेलं आहे की हा विषय आमच्या अखत्यारीत नाही, हा विषय पूर्णपणे प्रदूषण मंडळ लातूर यांच्याकडे जातो, तुम्ही यांना संपर्क साधा. गेल्या दोन तीन वर्षामध्ये गणेश पाटील यांनी किमान पंधरा ते वीस निवेदन दिलेले आहेत, पण अद्याप या प्रदूषण मंडळाचे जे प्रमुख अधिकारी आहेत याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून आता शेवटचे सगळे मार्ग संपले. आता त्याला आम्ही फोनवर बोललेलं आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या प्रदूषण मंडळाच्या कार्यालयासमोर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातले कार्यकर्ते या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करतील आणि या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत यांच्या तोंडाला काळं फासण्याचं काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना तशा प्रकारच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि अकरा तारखेमध्ये त्यांनी निर्णय काय घेतात बघायचं असं ठरलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.